हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर मी आता गेले होते बाहेर, सोबत येताना आणलं आहे भाजीपाला. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं बघा की मी कामासाठी बाहेर गेले होते, रुपाली आणि मी कालच तर बँकेत गेले होते आणि येताना भाजी आणली. तर म्हटलं परत जायलाच नको बा बाजारात आणि परत आणायलाच नको. तर येताना मी फ्रूट पण आणलं, कारण मला भूक लागली होती थोडीशी. आणि आत्ताच जेवलं की मग संध्याकाळी परत भूक, मग ते टाळण्यासाठी आत्ता मी फ्रूट आणलेले, ते कापलं, खाल्लं. आणि त्यानंतर आता मी भाजीमध्ये काय काय आणले ते बघू शकता तुम्ही. खूप दिवस झाले गोसावळ्याची भजी काही केली नव्हती, त्याच्यामुळं गोसावळ्याची भजी करण्यासाठी आणलेले आहेत मी गोसावळे. बनवणार गोसावळ्याची भजी. सोबतच मी काकडी गाजर पण आणलं होतं, तर ते खाऊन झालेलं आहे. तोपर्यंत पोटाला आराम भेटला आणि म्हटलं आता गोसावळ्याची भजी करायची, तर त्यासाठी तयारी करायची. मग लवकरच मी स्वयंपाकाला लागते, कारण लवकर जेवायचं असतं आपल्याला.
काप करून घेतलेले आहे.
तर गोसावळे मी कापून घेतलेले, स्लाईस केलेले त्याचे.
आणि
त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, अद्रक, जिरं आणि मिरची घेतलेली आहे. सोबत इकडं भात टाकलेला आहे. एकीकडं आज मुगाचं मुगाची आमटी करायची, हिरवे मुगाची, तर ते टाकून करणार आहे. मस्तपैकी प्लॅन आहे आज, मस्त मस्त जीभ अशी थे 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 नाचणार आहे. तर खूप दिवसानंतर गोसाळ्याचे भजे करते मी. तर गोसाळ्याचे भजे करण्यासाठी तर मी पीठ घेत आहे, चण्याचं पीठ चाळून वगैरे घेते, कारण क-, खूप दिवस झाले ठेवलेले आणि मग चाळून घेतलेलं आपलं बरं असतं. तर ना मला इंस्टाग्रामवरती एक कमेंट आली, जेवढा डान्स केला होता मी त्याच्यावरती, तशा तर भरपूर कमेंट आल्या. त्याचं एक उत्तर पण मी एका व्हिडिओमध्ये दिलं होतं, शॉर्ट व्हिडिओमध्ये, आणि दुसऱ्याचं पण दिलेलं आहे. तो मी आता ह्याचं जो आहे तर त्याचं पण व्हिडिओचं मी उत्तर दिलेलं आहे, तर तुम्ही कमेंट वाचून घ्या. कमेंट वाचेपर्यंत मी तुम्हाला सांगते ह्याच्यामध्ये काय काय टाकलं मी. ते जे आपलं अद्रक लसूण जे होतं ना ते मिक्स करून घेतलं ना, आता ते चाळलेलं ह्याच्यामध्ये मी टाकून घेते. त्याचसोबत मी याच्यामध्ये मसाले पण टाकणार आहे. तर नाटक नाही, खरं खरं मला खोकला लागलेला, कारण ते मिरचीचा वासाने ठसका लागला मला. तर मसाले मी हळद, तिखट घरचा मसाला जो आहे तो तिखट मसाला घेतलेला आहे. त्यानंतर थोडेसे जिऱ्याची पूड घेतलेली आहे आणि त्यानंतर वरनं कोथिंबीर वगैरे मीठ वगैरे टाकून ते छान आपल्याला हे करायचे. ओवा पण टाकलेला आहे मी ह्याच्यामध्ये, जिरं टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्या भाज्यांना छान अशी चव येईलच. आणि अद्रक लसूण टाकल्यामुळे अजूनच जास्त टेस्टी लागतील. तर हे पाणी टाकून मी छान असं मिसळून घेणार आहे. त्याच्यानंतर मग आपण भजे करायला रेडी आहे. तर तुम्ही वाचली कमेंट, त्या माणसाचं म्हणणं आहे हिजळ्यासारखी नाचते आणि पक्का हिचे सासरचे लोक आहेत ना धोक्यात आहेत हिच्यापासून, म्हणजे माझ्यापासून धोक्यात आहेत. अरे बाबा, मला म्हणजे माझे सासरचे लोक धोक्यात आहेत का मला त्यांच्यापासून धोका आहे ते आमचं आम्ही बघून घेऊ ना. तू कशाला एवढं टेन्शन घेतोय? मी मला हेच कळत नाही. एका व्हिडिओमध्ये एका म्हणजे मागच्या वेळेस कालच्याच ह्याच्यामध्ये ती बाई म्हणत होती माझ्या मुलांना तिचं लय काळजी होती. ह्या व्हिडिओमध्ये ह्या सासरच्या लोकांना सासरच्या लोकांची लय काळजी. अरे बाबा, आमचं आम्ही बघून घेऊ ना, तू का असं हे करतोय? म्हणजे ह्या लोकांना काय पडलेलं असतं बरोबर? नाचण्यावरनं हिजड्यासारखी नाचते, ह्याच्यासारखी नाचते, हे शब्द जे आहेत ना तू वापरतोय ते शब्द माणसाने ना शब्द कधी पण जपून वापरायचे. आपण कोणाला काय बोलतोय, कसं काय बोलतोय हेच भान ठेवलं पाहिजे माणसाने. आणि तू जो शब्द वापरलाय ना हिजडा, त्यांचं नावसुद्धा घ्यायची याची लायकी नाही आहे. कारण आहे ना ते लोक कोणालाच काही बोलत नाही, त्यांचं त्यांचं काम करत असतात, कोणाच्या आदत नसतात ना मदत नसतात. एकतर समाजाने त्यांना असं वाळीत टाकल्यासारखं केलेलं असतं ना, तुच्छपणे त्यांची त्यांना बघितलं जातं त्यांच्याकडे किंवा त्यांना वागणूक तशी दिली जाते एकदम तुच्छतेने. तर त्यांनी असं काय पाप केलेलं असतं मला कळत नाही की त्यांनी जन्माला येऊन काय पाप केलेलं असतं. आता हे लोक असं जन्माला येणं ते त्यांच्या हातात तर नसतं, त्यांनी स्वतःनी तर ते जन्म मागून घेतलेला नसतो ना. ते देवा ते आधीच त्यांच्या जन्माला म्हणजे त्यांच्या स्वतःच्या जन्माला कंटाळलेले असतात आणि आपण वरनं त्यांना आपण असं बोलायचं किंवा दुसऱ्याला कोणाला पण जे आपल्याला आवडत नाही त्यांना आपण ह्या नावावरनं बोलायचं, कितपत योग्य आहे बरं हे? आणि हे लोक आहे ना आपल्यापेक्षा खूप श्रेष्ठ असतात, ते कोणाच्या नादात पण लागत नाही, स्वतःचं काम इमानदारीने करतात जे करतात ते, आणि त्याच्या बदल्यात ते दुसऱ्यांना आशीर्वाद पण देतात. त्यांचा आशीर्वाद एवढा महत्त्वाचा मानला जातो. आणि शंकर आणि पार्वती यांचं ते एक रूप आहे, एक रूप आहे ते. त्याच्यामुळे ना आपण त्यांच्याबद्दल बोलण्यात काय हेच नाही. आपण आपण का त्यांना आपण स्वतःलाच श्रेष्ठ समजतो? आपण स्त्री आणि पुरुष हे वेगवेगळे जन्म घेऊन काय कुठले झेंडे उखडलेत हेच मला कळत नाही. दुसऱ्यांना आपण बोलायला जातो, उचलली जीभ लावली टाळ्याला, दुसऱ्यांना बोलायला जातो, पण आपण स्वतः काय करतोय ते आपण बघत. तू आता स्वतःनी काय केलं? पुरुषाच्या जन्माला येऊन तू कोणते झेंडे रोवलेत हे दिसतंय तुझ्या कमेंटवरनं, तुझ्या विचारावरनं. त्याच्यामुळे ना ह्या लोकांना किती काही बोललं, किती काही केलं तर हे त्यांचं त्यांचं ते काम चालूच ठेवणार आहेत. आणि दोन चार दिवसापूर्वी ना अशाच अशाच ट्रान्स ट्रान्सजेंडरनी ना ह्या कमेंटला, अशा लोकांच्या कमेंटमुळे त्यांनी आत्महत्या केली. म्हणजे तो खूप छान म्हणजे ॲक्ट्रेस लोक ॲक्ट्रेस लोकांचा तो हे करायचा, मेकअप वगैरे करायचा, छान त्याचे फॉलोअर्स होते ह्याच्यावरती इंस्टाग्रामवरती. पण मी म्हणते का एवढं त्यांनी का दुसऱ्यांचं गोष्टी मनाला का लावल्या एवढ्या की आपलं जीवन संपवावं, की ह्या नालायक लोकांमुळे ना त्यांनी आपलं स्वतःचं जीवन संपवलं. म्हणजे किती किती म्हणजे आता काय मला बोलायला पण शब्द नाहीत त्यांच्याकडे. तुम्हाला ना कोणतं पण उप उपमा दिली ना ह्या लोकांना तर ती सुद्धा कमी पडेल. त्या उपमेचा जी दिलेली उपमा आहे ना त्याचा अपमान ठरेल. त्याच्यामुळे ह्या लोकांना ना किती काही बोललं, काही झालं ना तरी पण ते काय सुधारणार नाही. अशी लोकांची विकृती वाढतच चालेल. त्याच्यामुळं आपण आपण आपले ना जीवन का संपवायचं हेच मला कळत नाही. ह्या लोकांचा एवढं त्यांना एवढं हे म्हणजे इम्पॉर्टन्स का द्यायचे हेच कळत नाही. तर आता बघा त्यांचं जाऊ द्या, त्यांना मरू दे तिकडं, त्यांना काय बोलायचं ते बोलू द्या, कारण त्यांना किती बोललं ना आपण तरी ते अजूनच करणार आहेत. त्याच्यामुळं त्यांच्याकडे एवढं लक्ष नाही देणं, आपल्याकडं वेळ पण नाही आहे तेवढं त्यांच्याकडे लक्ष देणं, ते एवढे इम्पॉर्टंट पण नाही आहेत. फक्त त्यांना त्यांची जागा दाखवून देणं गरजेचं आहे, कारण असंच जर त्यांना सोडून दिलं ना ते ते बोलतच राहणार, अजून पण डोक्यावर चढतील. त्यामुळे तिथल्या तिथंच उत्तर देणं गरजेचं आहे. तर आता मी सोबतच आता माझी हे पण झाले, मुगाचं मेदगं पण होऊन झाले, समीक्षाचं पण झाले, भात झाला आहे, भाकरी पण झाल्यात आणि शेवटी म्हणले भजे तळावे, कारण भजे गरमागरम कुरकुरीत खाण्यासाठी आपले शेवटी तळावे. तर आता मी तेच जे स्लाइस केले होते त्याच पिठामध्ये छान मुरलं तोपर्यंत सगळं होईपर्यंत आणि एकदम छान असे भजे मी तळायला टाकते. खूप सुंदर भजे झाले, एकदम छान आणि क्रंची पण झाले होते आणि एकदम तिखट जेवढं मला पाहिजे होतं, मला जसा तिखटपणा आवडतो ना तेवढं सगळं तिखट झालं होतं. आणि विशेष म्हणजे समीक्षाला पण हे भजे खूप आवडले, म्हणजे छान झाले आणि तिखट होते तरी पण तिने ते खाल्ले. म्हणजे टेस्टी असलं ना तर मग ते काही पण असू दे ते जातं, टेस्टी असलं तरी, तिखट असलं तरी टेस्टी पाहिजे, मग ते जातं पोटात. अशा प्रकारे मी बनवले आहेत भजे मस्तपैकी आणि छान माझं डाएट पण झालं होतं, कारण भाकरी बनवलेली, मुगाचं मेदगं होतं आणि हे भजेसुद्धा होते. पौष्टिक पण आहेत आणि छान पण आहेत. कधीतरी तळलेले पदार्थ खाल्लेले काय नाही, मी थोडेसेच खाल्ले होते, पण कधी कधी चविष्ट खाऊ वाटतं काहीतरी म्हणून आपलं हे. तर आता छान भजे आपले झालेले आहेत, तळत आहेत छान मस्तपैकी. आणि तुम्हाला माझी भजेची रेसिपी कशी वाटली, माझं जे आन्सर आहे, माझे जे विचार मी त्या माणसाबद्दल दिले ते कसे वाटले नक्की सांगा कमेंटमधून. आणि अजून तुम्हाला काय बोलायचं असेल ते पण सांगा. तर आता झालेले आहेत आपले भजे रेडी, बघू शकतात तुम्ही. आणि या खायला मस्तपैकी भजे झालेले आहेत. हे पण झालेले आहेत कुरकुरीत, हे जास्त कुरकुरीत झालेत आणि हे जे आहे ते घट्ट पिठामध्ये केलेले आहेत मी. तर डन झालेले आहेत आपले भजे मस्तपैकी. मी चाखून बघणार आहे आणि माझ्या मिस्टरांना मुलांना पण खूप आवडले माहिती आहे. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.